नमस्कार, Agri smita kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे साबुदाण्याचे उपवासाच्या साबुदाण्याच्या चिकवड्या किंवा साबुदाण्याचे पापड. ते म्हणजे तीन पटीने केल्यानंतर फुलणारे आणि एकदम खुसखुशीत आणि एका हाताच्या साह्याने सुद्धा तुटून चुरा होऊन एवढ्याच विरघळणाऱ्या जिभेवरती अशा आपली रेसिपी आहे. तर वेळ न घालवता पाहूया.
तर इथे तीनपट फुलणाऱ्या ज्या साबुदाण्याच्या पापड्या किंवा चिकवड्या आहेत त्या बनवण्यासाठी साबुदाणा घ्यायचा आपल्याला. तर साबुदाणा घेताना छानपैकी असं पाहूनच घ्यायचा आहे, पांढरा शुभ्र असा. तर त्याच्यामध्ये मी आता हे जे तीन ग्लास आहेत इतके पाऊण किलो साबुदाणा घेतलेला आहे. आणि ह्या साबुदाणा पाऊण किलो घेतल्यामुळे त्यामध्ये भि भिजवून म्हणजे आता आपण मी इथे भिजवलेले साबुदाणा दाखवते. इथे पहा, मी साबुदाणा हा रात्री भिजत टाकलेला आहे, कारण की छोटी बेबी असल्यामुळे तो क्लिप मला करता आली नाही. तर मग आता इथे साबुदाणा जो आपण घेतलेला आहे तो स्वच्छ मी धुवून घेतला आणि साबुदाण्यामध्ये पाणी टाकताना इतकं वरती येईल, इतकं असं वरती येईल असं पाणी ठेवायचं आहे. म्हणजे आपलं सकाळी साबुदाणा रात्री भिजत टाकला तर सकाळी साबुदाणा असा छान फुलतो आता आणि अशा प्रकारे आपलं छान असं हे मॅश होऊ शकतो. तर आता हा साबुदाणा आपण छानपैकी भिजून घेतलेला आहे, रात्रीचं टाकलेलं भिजत तो आता सकाळी हे करून घेतलेलं आहे, तर छान फुललेला आहे. आणि इथे मी जाड बुंदाचा असा पातेला घेतलेला आहे आणि ह्यामध्ये आता आपण जर तीन ग्लास आपण साबुदाणा घेतलेला होता त्यामुळे त्यामध्ये आपण टाकणार आहोत सात ग्लास पाण्याचे. लक्षात ठेवायचं, डब्बलच्या थोडं जास्त हवं, म्हणजे आता तीन ग्लास जर का पा साबुदाणा आहे तर मग हे सात ग्लास पाण्याचे टाकून घेऊया. आता आपण इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवून द्यायची आहे आणि साबुदाणा थोडं थोडं टाकून मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम टाकायचं नाही, नाहीतर मग गुठली होऊ शकते. आणि सारखं हलवत राहायचं आहे. पहा, आपला साबुदाणा किती छान सुट्टा सुट्टा झालेला आहे, व्यवस्थित एकदम हे पाणी व्यवस्थित टाकल्यामुळे. इथे पहा, सर्व साबुदाणा टाकून घेतलेला आहे. असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे ह्या साबुदाण्याचा चिकटपणा त्या पाण्यामध्ये उतरेल आणि छान असं साबुदाणा शिजेल. तर ह्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत. जास्त मीठ टाकायचं नाही, चवीपुरतंच टाकायचं आहे, कारण जास्त खारट झालं तर चव छान लागत नाही. त्यामुळे चव जितकी तुम्ही थोडं कमी असेल तरी चालतो. आणि सारखं असं हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली चिकटणार नाही, लागणार नाही भांड्याला. जाड बुंद्याचं बुंद्याचंच भांडं घ्यावं, म्हणजे कोणतंही पातेली असो, कढई असो, पण ती जाड बुंदा म्हणजे खालचा भाग जो जाड असेल तो घ्यावा, म्हणजे जास्त फ्लेम लागून चिकटणार नाही साबुदाणा.
आणि आणखीन सा हे साबुदाणा पापड्याची किंवा चिकवड्यांची चव वाढावी म्हणून मी ह्यामध्ये साखर टाकत आहे. एवढ्या सगळ्या साबुदाण्यासाठी फक्त अर्धा चमचा मी साखर टाकलेली आहे, जास्त टाकू नये, नाहीतर मग जेव्हा आपण चिकवडी किंवा पापड साबुदाण्याचे तळतो ते करपतात, करपल्यासारखे असे काळवंडतात. त्यामुळे तसं न करता थोडंसं अगदी चवीपुरतीच साखर टाकावी. सारखं असं ढवळत राहावं. इथे पहा आपला साबुदाणा छान असा ट्रान्सफर होण्या होताना दिसतोय. जर तुम्हाला थोडं पाणी गार म्हणजे कमी वाटलं, घट्ट वाटले, कारण की साबुदाणा काही वेळेला मोठा असतो, काही वेळेला छोटा असतो, तर पाण्याची थोडीशी इकडे तिकडे होऊ शकतो पाणी घेताना. तर मग आपण थोडा, आता इथे सुद्धा माझा साबुदाणा मोठा होता, थोडा घट्ट वाटतोय म्हणून मी अजून एक ग्लास पाणी गार न टाकता गरम कडकडीत गरम पाणी ह्यामध्ये ओतायचं आहे. गार न अजिबात ओतायचं नाही, गरम कडक पाणी करूनच मग त्यामध्ये परत ओतायचं आहे. इथे मी आता गरम केलेला कडक असं पाणी ह्यामध्ये ओतत आहे, कारण की ह्यामध्ये मी अजून बटाटा उकडून अगदी म्हणजे चाळीस पन्नास टक्केच उकडलेला आहे बटाटा, तो मी ह्यामध्ये एखादा खिसून टाकणार आहे. जाड खिसवून टाकायचा म्हणजे छान दिसतो आणि चवसुद्धा छान येते. तर आता इथे पाहत आपलं साबुदाणा तर ट्रान्सफर झालेला आहे, व्यवस्थित असं हे होतोय आहे. त्यामध्ये आता आपण टाकून घेणार आहोत बटाटा खिसून. इथे मी दोन बटाटे उकडून घेतले होते, पण ते पण असे बटाटे घेतलेले आहेत जे सत्तर ते साठ टक्केच उकडलेले आहेत, सोलून घेतलेले आहेत. आता हे खिसून घेणार आहे आणि इथे बघा ह्या जाड ह्याच्या साहाय्याने मी खिसणार आहे, म्हणजे ते दिसताना सुद्धा खूप सुंदर दिसतील आपल्या चिकवड्या किंवा ह्याच्या साबुदाण्याच्या पापड करताना. आता ही आपण खिसणी घेतलेली आहे, ह्यामध्ये अशा पद्धतीने खिसून घ्यायचं आहे. पहा हे असे जाड जाड आपण टाकल्यामुळे दिसताना सुद्धा सुंदर दिसेल, कारण साबुदाणा आपला शिजलेला आहे तेव्हाच आपण खिसणार आहोत, अगोदर खिसून घ्यायचं नाही, म्हणजे ते दिसताना छान दिसेल, अख्खे अख्खे दिसतील आपले. आणि आपण जास्त उकडून न घेता बटाटा घ्यायचा आहे, कारण की म्हणजे तो मॅश नको व्हायला, त्यामध्ये असे दा-, दाणे दाणे दिसले हवेत आपल्याला. इथे पहा आपले छान असं साबुदाण्याची चिकवडी होतोय, खाली एकदम घोळत नाहीये आणि बटाटा वगैरे टाकल्यामुळे त्याचे बघा किती छान असं दिसत आहे एखादं एखादं दाणं. अशा पद्धतीने आपलं हे तयार झालेलं आहे साबुदाण्याचं सारण, म्हणजे चिकवड्यांचं सारण आणि साबुदाण्याचं चीक काय म्हणाल तुम्ही ते. तर आता त्या पद्धतीने इथे झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊया आणि लगेच बनवायला सुद्धा घेऊया.
इथे आता आपण हा कापड प्लास्टिक अंथरून घेतलेला आहे उन्हामध्ये. तर आता ह्यामध्ये आपण ह्या भांड्यामध्ये एका काढून घेतलेला आहे साबुदाणा. तर साबुदाणा घेताना एवढा मोठा चमच घेऊन असं
करायचं आहे आणि असं फिरवून घ्यायचं आहे. छान छान असं करत घ्यायचं आहे सगळेच आपण चिकवड्या. इथे तुम्हाला कलर समजून येणार नाही एवढं पांढरं शुभ्र आपण केलेलं आहे, नंतर रंगाचं करणार आहोत. असं सगळे आपण करून घेऊया.
पहा, जे साबुदाण्याचं व्हाईट होते त्याच्यामध्ये मी फूड कलर टाकलेला आहे. कोणताही रंग तुम्ही घेऊ शकता फूड कलरमध्ये. आणि अशा प्रकारे मी इथे बघा साबुदाण्याच्या चिकवड्या तयार करायला घेतलेल्या आहेत, पापड्या करायला घेतल्या. इकडे व्हाईट आहेत आणि इथे साबुदाण्याचे ह्या रंगीत आहेत. आता ह्या करून घेते सगळ्या.
इथे पहा सर्व अशा आपण चिकवड्या करून घेतलेल्या आहेत. आता ह्या छानपैकी दोन दिवस उन्हामध्ये वाळून घ्यायच्या आहेत. नंतर मग काढून झाल्यानंतर तळून पाहूया कसे होतात आपल्या साबुदाण्याच्या पापड किंवा साबुदाण्याच्या चिकवड्या.
ठीक आहे.
ते पहा आपले छानपैकी सुकून अशा सगळ्या ह्या साबुदाण्याचे पापड किंवा साबुदाण्याच्या चिकवड्या तयार झालेले आहेत. आपण आता तळून पाहूया तीन पटीने कशा प्रकारे फुलतायत आपले साबुदाण्याच्या चिकवड्या.
इथे पहा, चिकवडी तेलामध्ये टाकल्याबरोबर छान अशी फुलाला लागलेली आहे, तीन पट फुललेली आहे आणि एकदम खुसखुशीत सुंदर अशी झालेली आहे, पांढरी शुभ्र दिसत आहे. तसेच आपण एक रंगीतसुद्धा टाकून घेऊया. जे मी केशरी कलर टाकला होता, जिलेबी रंग, जिलेबी फूड कलर असतो तो टाकलेला होता, तीसुद्धा चिकवडी टाकून घेतलेली आहे, तीसुद्धा छान अशी फुललेली आहे. तर अशा प्रकारे इतकी सुंदर अशा चिकवड्या आपल्या तयार झालेल्या आहेत किंवा साबुदाण्याच्या पापड, उपवासाचे पापड तयार झालेले आहेत. तर इथे पहा, तळून झाल्यानंतर किती छान दिसते, त्याच्यामध्ये बटाटा आहे ते सुद्धा सुंदर दिसते आणि तोडल्यानंतर क्रिस्पी असा आवाज आला आणि एका हाताच्या साह्याने पहा कसं मस्त असं चुरा होऊन झालेला आहे. म्हणजे इतकी छान झालेली आहे आपली साबुदाणा चिकवडी किंवा पापड. तर आवडली का रेसिपी?
तर तुम्हाला आजची
आवडली का साबुदाणा पापड, साबुदाणा रेस-ची चिकवडी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, साईडची बेल आयकॉन दाबा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Agri smita kitchenला नक्की सबस्क्राईब करा. चला अशा एका नवीन व्हिडिओसह नवीन रेसिपीसह भेटूया. धन्यवाद ही रेसिपी पाहिल्याबद्दल. असे स्वस्त मस्त खा आणि स्वस्त राहा.